नमस्कार, कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या 10व्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
आणि या रंकाळ्याचं तीर्थ म्हणजे साक्षात रंकभैरव.
मी इथे उभी आहे त्यावरून तुम्हाला नंदीची प्रतिमा किती उंचीची असेल हे लक्षात येत असेल. आज आपण आहोत नंदी मंदिरामध्ये, जे रंकाळ्याच्या समोर आहे.
रंकतीर्थ अर्थात रंकाळा म्हणजे कोल्हापूरचे एक वैभव. कोल्हापूरकरांच्या सगळ्या भावभावना जिथं एकवटल्या जातात असं क्षेत्र म्हणजे हा रंकाळा. या रंकाळ्यासाठी असलेल्या दगडी तटबंदीचं बांधकाम चौथ्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये म्हणजे साधारणपणे 18व्या शतकाच्या 6व्या किंवा 7व्या दशकामध्ये अर्थात 1870च्या दरम्यान हे पूर्ण झालं. साधारणपणे 4 एकराची परिक्रमा असलेलं हे रंकतीर्थ अर्थात रंकाळा आणि त्याचबरोबर कोल्हापूरचं हे प्राचीन शिल्पवैभव तर आहेच, पण शिवाय कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा मानबिंदू म्हणजे रंकाळा. करवीर महात्म्यातला शुद्धाब्दी अर्थात अमृताब्दी म्हणजे रंकाळा. ज्या वेळेला या समस्त पृथ्वीवरती अखंड दुष्काळ पडला त्यावेळेला या करवीरच्या जनतेचं आणि समस्त त्रिभुवनाचं दुष्काळापासून संरक्षण करण्यासाठी करवीर निवासिनी श्री आदिशक्ती आई अंबाबाईनं आपल्या हातातल्या त्रिशूलानं पाताळातून अमृताचा ओघ आहे. या अमृताचं संरक्षण करण्यासाठी तिनं 8 दिशांना 8 भैरवांची नेमणूक केली. त्यापैकी एका भैरवानं या जगदंबेसाठी इतकं तप केलं की त्याच्या तपावरती प्रसन्न होऊन आई अंबाबाईनं त्याला वरदान दिलं, आजपासून या तीर्थाच्या ठिकाणी तू तीर्थरूपानं, काठावरती लिंगरूपानं आणि माझ्या अंतर्वेदिकेत मूर्तिरूपानं राहशील. हे तीर्थ तुझ्या नावानं प्रसिद्ध होईल. म्हणून त्या रंकभैरव नावाच्या तीर्थानं प्रसिद्ध असलेले तीर्थ म्हणजे रंकाळा. अमृताब्दी, शुद्धाब्दी, सुधाब्दी, हरिद्रावन आणि आनंदवन अशा दोन वनांनी विभूषित अशा या रंकतीर्थाच्या काठावरती आजही नंदीच्या समोर रंकेश्वराच्या रूपानं भगवान रंकभैरव विराजमान आहेत. देवीच्या मंदिरामध्ये त्यांची, मंदिराच्या शेजारी स्वतंत्र मंदिरामध्ये त्यांची मूर्ती विराजमान आहे. आणि या रंकाळ्याचं तीर्थ म्हणजे साक्षात रंकभैरव. आणि याच रंकभैरवाच्या पावन सानिध्यामध्ये संध्यावंदनासाठी उभारलेली वास्तू म्हणजे संध्यामठ.
कोल्हापुरातल्या प्राचीन मंदिर वैभवाच्या या मालिकेमध्ये आज आपण आलो आहोत रंकाळ्याजवळच्या या नंदी मंदिरात. महादेवाची मंदिरं तर सगळीकडेच आहेत, पण नंदीचंही मंदिर असावं असं कोल्हापूर कदाचित एकमेव गाव असेल. तसं तर दक्षिण भारतामध्ये नंदीची अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रतिमा आहेत. दक्षिण भारतामध्ये उदयाला आलेला लिंगायत संप्रदायामध्ये या परंपरेमध्ये बसवेश्वरांना नंदीचा अवतार मानलं जातं, त्यामुळे त्यानंतरच्या अनेक ठिकाणी नंदीच्या भव्य प्रतिमाही आपल्याला पाहायला मिळतात. पण करवीरातली, कोल्हापुरातली नंदीची ही एकमेव भव्य प्रतिमा आहे. करवीर महात्म्यात या बाबतीत काही असा फारसा उल्लेख नसला तरी या नंदीसमोरच्या शिवलिंगाला रंकेश्वराचं म्हणजे रंकनाथाचं लिंगरूप मानलं जातं. कोल्हापुरातल्या पारंपरिक लोककथेप्रमाणे उमामहेश्वर अर्थात गौरीशंकर या करवीर क्षेत्री यायला निघाले. सूर्योदयापूर्वी कोल्हापुरात पोहोचायचं या भावनेनं देव, नंदी आणि पार्वती तिघही प्रवास करत होते. प्रवास करता करता सूर्योदय झाला, त्यावेळेला रंकाळ्यावरती नंदी पोहोचलेला होता आणि गौरीशंकर वडणगे गावातच एकमेकाच्या मागं पुढं असे दोन गल्ल्यांमध्ये राहिले. रागावलेल्या शंकरांनी आरवलेल्या कोंबड्याचा वध केला म्हणून वडणगे गावात अजूनही कोंबड्याचं शिल्प आपल्याला दाखवलं जातं. थोडक्यात करवीराला काशी करायला निघालेला हा नंदी आणि त्याच्याबरोबरचे उमामहेश्वर अशी करवीरकरांनी घातलेली लोककथेची सांगड. पण 12व्या शतकामध्ये नंदीचीही स्वतंत्र उपासना होत होती, म्हणूनच या नंदीचं असलेलं हे मंदिर. आणखी एक लोकसमजूत अशी की रंकाळ्यावरचा नंदी हा दरवर्षी तीळवर पुढं आणि गौभर मागं सरकतो. हा भव्य नंदी बघितल्यानंतर आपल्याला कोल्हापुरातल्या एका समजुतीची आठवण येते. कोल्हापुरात एक पारंपरिक समजूत आहे, रंकाळ्यावरचा हा नंदी तीळभर पुढं आणि गौभर मागं सरकतो. ज्या वेळेला हा रंकाळ्यापर्यंत पोहोचेल त्यावेळेला तो विश्वाचा शेवटचा दिवस असेल असं मानलं जातं. अर्थातच तीळभर पुढं आणि गौभर मागं हे काही अंतर असत नाही, पण ही लोकसमजूत या नंदीबरोबर जोडली गेली आहे आणि म्हणूनच एखाद्या रेंगाळणाऱ्या कामाला रंकाळ्यावरच्या नंदीची उपमा दिली जाते. असा हा रंकाळ्यावरचा भव्य नंदी आणि त्याच्या समोर असलेलं हे रंकेश्वर महादेवाचं शिवलिंग.
या आधीच्या सिरीजमध्ये आपण 9 मंदिरं पाहिली. तुम्ही जर ती पाहिली नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, नक्की चेक करा. आणि तुम्हाला ही सिरीज आवडती आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याशिवाय तुम्हाला आणखी अशा कोणत्या सिरीज बघायला आवडतील हे सुद्धा नक्की सांगा. आणि हो, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.